I now invite Nilesh Mohite to please come and speak with us.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. सगळं शांत झाले एकदम, झोपले काय मागे? जय भीम. न्याय, समता आणि बंधुभाव या मानवी मूल्यांवर आधारित धर्मनिरपेक्षित लोकशाही जीवन प्रणाली प्रस्थापित करण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं आयुष्य वेचलं त्या सगळ्या महापुरुषांच्या विचारांना आणि प्रतिमांना आजच्या या कॉन्फरन्सच्या विद्यमानांना वतीनं मी अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आज विचारमंचावर बसलेले सर्व मान्यवर, सगळ्यात जास्त राहुल आहेत, सगळेच राहुल, मला बाकीच्या सगळ्यांची नावं माहिती नाहीत, बनसोडे साहेब. आणि आजच्या या कॉन्फरन्ससाठी राहुलजी आपण मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी ऋणी आहे. मला वाटलं की मीही एक ऑडियन्स असेल, वक्ता म्हणून मी असेल मला माहीत नव्हतं. माझे मित्र संतोष गायकवाड यांनी मला सांगितलं. ठीक आहे, पुन्हा एकदा मी आपले सगळं आभार मानतो की आपण मला बोलायला संधी दिलीत. मी प्रयत्न करेन, बट बनसोडे सरांसारखं माझंही आहे, हिंदी थोडीशी कच्ची आहे. I can speak little bit in the English, but Hindi is pathetic. So if I speak in the Hindi and it's goes wrong, you Hindi top people will feel that की I am insulting you. So please pardon me. I have always regret that I was not in the JNU, I was not in the Delhi University, I was not in the colleges which run by People Education Society like Anand Bhavan, Milind College, Nagsen. त्याच्यामुळं because of that I was not much closer. I was not participated in the student movements. And I was from the science background. हमारा सब केमिकल लोचा होता है, आपको पता है, फार्मूलाज में पूरी ज़िंदगी जाती है. Then I appeared for the management study which from the Welingkar. लवकरच मी ब्राह्मणांच्या ह्याच्यात काव्यात फसलोही होतो. सो सुरुवातीपासून मुवमेंटमध्ये मी स्टुडंट मुवमेंटमध्ये विशेष नव्हतो, परंतु मित्रांनो, I was born Ambedkarist and I was thought Ambedkarist. मी जन्मानं आणि विचारानंही आंबेडकरिस्ट आहे. बऱ्याच सरांनी आता माझ्या औरंगाच्या सहकार्यानं सांगितलं बाबासाहेबांच्या इथल्या आठवणी, बनसोडे सरांनी सांगितलं सोलापूरचं. I feel very much fortunate that I born in the Kamathipura, जिथे नामदेव सर राहत होते, नवाब चाळ. सो माझा जन्म तिकडे झाला. त्याच्यानंतर मग 1992च्या दंगलीनंतर आम्ही भायखळ्याला आलो, जिथे भाई संघ राहत होते. सो लहानपणापासून मी पॅन्थरच्या वातावरणामध्ये वाढलो आहे.
भाईंचं जेव्हा मृत्यू झाला, शहीद झाले, त्यानंतर प्रत्येक वर्षी आमच्या बौद्ध विकास मंडळानं भाईंचा 1 एप्रिलचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केला जात होतं आणि त्यानिमित्तानं आंबेडकरी मुवमेंटमधले सगळे नेते इकडे येत होते आणि भाईंचा तो इतिहास, एकंदरीत दलित पंथाचा इतिहास ऐकून हम बडे हुए. So after completing my education in year 2008, I got a good job with multinational company. I spent there 3 years and I feel that ki now I am established, I am settled in the corporate era also. मग नंतर मी मुवमेंटचं काम करायचा विचार केला, परंतु जावं तर नक्की कुणाकडे, कुणाबरोबर काम करावं. आपल्या समाजामध्ये किती संघटना आहेत, मला वाटतं सगळ्या सोलापूरमध्ये असतील, किती पार्टीज आहेत, त्याच्यामुळे थोडंसं संभ्रम होतं. परंतु पॅन्थरच्या वातावरणात वाढल्यामुळे ठरवलं होतं की आपण पुन्हा एकदा त्या पॅन्थरचा जो विचार आहे, पॅन्थरची जी चळवळ आहे ती पुन्हा एकदा आपण तरुणांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि म्हणून आम्ही काही सहकाऱ्यांच्या वतीनं 2011पासून दलित युथ पॅन्थरच्या नावानं काम करतोय. दलित युथ पॅन्थरचं नाव घेतानाही आम्हाला बऱ्याच जणांना म्हणलं होतं की दलित नाव कशाला हवं आहे. काही लोकांचा आक्षेप होतं, पण काय करणार राहुल पगारेजी, बापाचं नाव दगडू आहे, आता काय करणार त्याला, दगडूचं नाव तर बदलू शकत नाही, कारण तुमच्या नावापेक्षाही तुमचं काम जास्त महत्त्वाचं आहे. याच दलित युथ पॅन्थरनं BMCमध्ये 1388 मुलांची जी भरती रखडलीचं काम केलं, त्या भरतीमध्ये सगळ्या धर्माची लोकं होती. पुणे परिवहन महामंडळाची भरती रखडली होती, तेव्हा वाटतं गावडे की गावंडे नावाच्या मॅडम पुणे परिवहनच्या अध्यक्ष होत्या, त्यांची केली. सगळ्या धर्माची पोरं होती, परंतु त्यांना माझ्या दलित नावाबद्दल कधी आक्षेप आला नाही आहे. सो मला असं वाटतंय की ठीक आहे, शेक्सपियरही म्हटलेलं आहे, what is there in the name. मला असं वाटतं नावापेक्षाही तुमचं काम अत्यंत महत्त्वाचं आहे. सो तुमची ओळख ही तुमच्या कामानं असली पाहिजे. मी जास्त वेळ घेणार नाही आहे. आजचा जो विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगानेच मला बोलायचं आहे. राहुलजी, तुमचे पुन्हा एकदा मी आभार मानतो की आपण अत्यंत आजच्या घडीचा जिव्हाळ्याचा विषय तुम्ही समोर ठेवला आहे. History will guide you what to do in the future, but present only give you the idea what to do now. इतिहास आपल्याला सांगेल की आपल्याला भविष्यामध्ये काय करायचं आहे, परंतु ते कसं करायचं आहे हे मात्र आपलं वर्तमानच सांगेल. आणि वर्तमानाचं अवलोकन करूनच आपल्याला आपल्या आत्ताच्या मुमेंट्स, आत्ताच्या आपल्या कामाला ठरवं लागतील. आणि मला असं वाटतं की वर्तमानाचं अवलोकन करूनच राहुलजींनी हा विषय निवडलेला आहे. आणि आत्ताचा जो इरा आहे हा कॉम्पिटिशनचा नाहीच आहे, आत्ताचा इरा जो आहे हा कोलॅबरेशनचा आहे. सो मी राहुलजी आपल्याला आश्वस्त करतो, जर का आंबेडकराईट यूथची नॅशनल फोरम उभी राहत असेल तर त्याच्यामध्ये निलेश मोहिते आपल्या पाठीशी नव्हे तर आपल्या बरोबर असेल. कारण माझ्या संघटनेमध्येही आमची एक थेअरी आहे की तू माझ्या पुढे चालू नको, तू माझा नेता नाही आहेस, मी तुझ्या पुढे चालणार नाही, मी तुझा नेता नाही. आपण दोघं सोबत चालू, आपण मैत्री करू आणि तू आणि मी मिळून समाजासाठी काहीतरी भव्य आणि दिव्य करू. आणि <laughs> याच तत्वानं राहुलजी मी आपल्या बरोबर आहे. आपल्याला कधी कल्पना असेल माहीत नाही, संतोषजींना माहिती आहे, मी चळवळीतला खूप छोटासा कार्यकर्ता आहे, परंतु मी स्वाभिमानाने आणि अभिमानाने सांगतो की मी आंबेडकरी मुवमेंटचा लीडर आहे. I am a leader, not a dealer of this movement. म्हणजे आत्तापर्यंतच्या 2011पर्यंतच्या माझ्या वाटचालीमध्ये कुठल्याही नगरसेवकाकडून, कुठल्याही आमदाराकडून, कुठल्याही खासदाराकडून कधीही मी एक रुपया घेतला नाही, कधीही त्याच्या दारामध्ये मी उभं राहिलो नाही. आठवले साहेबांकडे कधीही जावं लागलं तर ते माझं वैयक्तिक काम कधीही नसतं. ते जर काम असेल तर एखाद्या विद्यार्थ्या स्कॉलरशिपचा विषय असेल, एखाद्याचा काही सामाजिक विषय असेल, त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही लीडर्सकडे किंवा कुठल्याही पॉलिटिकल पार्टीच्या कुठल्याही व्यक्तीकडे मी कधीही गेलो नाही. ते अस्पृश्य आहेत असं मला अजिबात म्हणायचं नाही आहे, परंतु माझी काही सिद्धांत आहेत आणि त्या सिद्धांतापासून कधीही <coughs> दूर हटायचं नाही असं मी ठरवलं आहे. आपल्याला कल्पना असं आहेच की बाबासाहेबांनी 1956ला जरी धर्मांतर स्वीकारलं असेल तरी बाबासाहेबांना बुद्ध हे त्यांच्या अगदी विद्यार्थी दशेतच भेटले होते. जगातील जेव्हा मी इतर नेत्यांचं आत्मचरित्र वाचलं, अगदी नेल्सन मंडेलापासून, मला यातला प्रत्येक नेता कुठेतरी थोडासा भरकटलेला दिसला, परंतु बाबासाहेब त्यांच्या सुरुवातीच्या काळापासून अगदी धर्मांतराच्या मुवमेंटपर्यंत, म्हणजे धर्मांतराच्या दुसऱ्याच वर्षी देशात निवडणुका असल्यामुळेच बाबासाहेबांचे काही सहकारी त्या धर्मांतराला विरोध करत होते, परंतु बाबासाहेब त्याला जुमानले नाही. त्याचं कारण मुख्य होतं की बाबासाहेबांना त्यांच्या विद्यादशेमध्ये भेटलेले बुद्धांचे विचार, माझ्या भाषेत बुद्धांचा हात बाबासाहेबांनी शेवटपर्यंत सोडला नाही. आणि म्हणून इतर जरी भरकटले असतील तरी बाबासाहेबांना काय मिळवायचं होतं, बाबासाहेबांना काय करायचं होतं याची स्पष्टता बाबासाहेबांच्या डोक्यात होती. आणि म्हणून पूर्वीच्या काळी बाबासाहेब कृती करत होते, बाबासाहेब क्रिया करायचे आणि त्यांचे विरोधक प्रतिक्रिया देत होते. आत्ता राहुलजी असं झालंय की आपले विरोधक क्रिया करतात आणि आपण तरुण फक्त त्याला प्रतिक्रिया देण्यामध्ये आपला वेळ खर्च करतोय. मी शेवटचाच मुद्दा घेतो, मला माहिती आहे बरेच सारे बोलणारे आहेत, परंतु तुम्ही विचार करा, बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा केल्यानंतर ते 20-22 वर्षाच्या नंतर धर्मांतर करतात. एवढा वेळ बाबासाहेबांनी काय केलं? त्यांनी जर धर्मांतराची घोषणा 30व्या दशकात केली आहे तर ते 5-10 वर्षात करू शकले असते.
बरं, बाबासाहेबांना सामाजिक कार्य करायचं होतं तर बाबासाहेबांनी मग लंडनला जाणं, अमेरिकेला जाऊन एज्युकेशन घेत का बसत होते? तेही निळा फेटा घेऊन किंवा एखादा झेंडा घेऊन, एखादी गॉगल लावून गावोगावी फिरत बसले असते. तर बाबासाहेब जे जे काही करत होते ते करण्याआधी बाबासाहेब त्याचा पूर्णपणे अभ्यास करत होते. लीडर खऱ्या अर्थानं त्याला म्हणतात ज्याला भविष्याचा वेध घेता येतो, आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब भविष्यवेत्ते होते. बाबासाहेबांनी त्या काळच्या एकंदरीत पुढच्या 50 ते 60 वर्षामध्ये देशामध्ये काय होणार आहे याचा वेध घेतला होता. म्हणून आजच्या तरुणांना मला सांगायचं आहे की आज सगळ्यांनाच लवकर नेता व्हायचं आहे, सगळ्यांना आज लवकर लीडर व्हायचं आहे. तर असं न करता पुढच्या 15 ते 20 वर्षाच्या आपल्या डोळ्यासमोर नियोजन असलं पाहिजे. आपल्याकडे एक शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म असे दोन आपले नियोजन असले पाहिजेत. एक 5 वर्षाचा, पुढचा 15 वर्षाचा. आम्हाला MBAमध्ये एक स्मार्ट नावाचं कन्सेप्ट शिकवलं जायचं की your dreams should be smart, it should be specifically measurable, achievable, time bound. तर या थेरीवर मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरी मुवमेंटमध्ये काम करण्यात तरुणांनी काम केलं पाहिजे, थोडंसं संयमानं काम केलं पाहिजे. जे बियाणं स्वतःला मातीत गाडून घेतं तेच बियाणंचं उद्या रोपटं होतं. आणि म्हणून मी राहुलजींचं आदर करतो, राहुल सोनपिंपळेचं, की त्यांनी स्वतःला मातीत गाडून घेतलंय. आणि मला विश्वास आहे की या बियाणाचं एक दिवशी रोपटं होईल, त्या रोपट्याचं वटवृक्ष होईल आणि त्या वटवृक्षाच्या सावलीमध्ये येणारी आंबेडकरी चळवळीची पिढी आहे ती ती सावलीचा उपभोग घेईल. या माझ्या शुभेच्छा आहेत. आणि राहुलजी, आपल्या या कार्याबरोबर मी सदैव आपल्या पाठीशी उभा असेल, आपल्या बरोबर असेल हे आश्वासन देतो. पुन्हा एकदा आपण मला आज बोलवलात, मला माझे दोन शब्द व्यक्त करायची संधी दिली, त्याबद्दल मी आपला अत्यंत ऋणी आणि आभारी आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.